सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आरेवाडी आणि केरेवाडी इथं दरोडेखोरांनी दरोडा टाकून मारहाण करून पलायन केलं होतं. ही माहिती कवठे महांकाळ पोलिसांनी डायल एकशे बारावर प्रसारित केली होती. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना माहिती मिळता क्षणीच घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हा घडला त्या ठिकाणी ते गेले आणि तात्काळ नियंत्रण कक्ष सांगली रात्रगस्त करत असलेले प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज आणि सुनील साळुंखे, उपविभागीय पोलीस अधिकारी जत यांना तात्काळ माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार दरोडेखोरांचा पाठलाग पोलिसांनी सुरू केला. यावेळी दोन मोटरसायकलवरून चार दरोडेखोर पळून जाताना निदर्शनाला आले. यावेळी एका दरोडेखोराला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं. इतर दरोडेखोरांचा पाठलाग करत असताना त्यांनी पोलिसांना दगड फेकून मारायला सुरुवात केली. यावेळी पोलिसांच्या जीवितांचा विचार करून प्रणील गिल्डा यांनी सर्व्हिस रिव्हॉल्व्हर काढून दरोडेखोरांच्या दिशेनं हवेत फायर केला आणि त्यांचा पाठलाग तसाच सुरू ठेवला. यावेळी घातक हत्यारांसह एका दरोडेखोराला ताब्यात घेण्यात आलं. या गाजलेल्या दरोड्याची चर्चा पूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू असताना गुप्त बातमीदारामार्फत या गुन्ह्यातले संशयित दरोडेखोर वट्टी, पाटगाव आणि भोसे या ठिकाणी आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या आधारे संशयितांचा पोलिसांनी पाठलाग करून ज्योतिबा डोंगराच्या दिशेनं जाणाऱ्या दरोडेखोरांना ताब्यात घेतलं. त्यांची नावं अशी: चारचिट्या भीमा शिंदे वय सत्तावन्न राहणार लिंगणूर, विनोद उर्फ उद्देश सुभाष पवार वय तेवीस राहणार भोसे, श्रीनाथ सुभाष पवार वय एकोणीस राहणार भोसे, विष्णू सुभाष पवार राहणार भोसे आणि एक अल्पवयीन बालक अशा प्रकारे कारवाई करत एकूण चार आरोपींना ताब्यात घेतले. दरोडेखोरातला ऐवज आणि वापरलेलं साहित्य, वाहन ताब्यात घेतले. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, सुनील साळुंखे उपविभागीय पोलीस अधिकारी जत, प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज, सतीश शिंदे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली ज्योतिराम पाटील पोलीस निरीक्षक कवठे महांकाळ पोलीस ठाणे, भैरव तळेकर पोलीस निरीक्षक मिरज ग्रामीण पोलीस ठाणे आणि त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या सर्व स्टाफनं मोलाची कामगिरी बजावली. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी सर्व पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांचं कौतुक केलं आणि पाच पोलीस अंमलदार यांना बक्षीस जाहीर केलंय.
ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी काही चांगली कामगिरी केली आणि दोन गंभीर गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मोलाची मदत केली, धाडस आणि तत्परता दाखवली, त्यांचा सत्कार करण्यासाठी भेट दिलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे आणि त्यांचे सहकारी आणि आमचे पाच कर्मचारी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी मिरज ग्रामीण भागात जी घटना अठ्ठावीस तारखेला घडली आणि ती रॉबरीसारखी गंभीर घटना होती आणि त्याच्यानंतर आणखी एक घटना निलजी गावामध्ये घडली होती. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला दोन घटना घडल्या. त्याच्यामध्ये आमचे डायल वन वन टूचे कर्मचारी, ड्रायव्हर आणि नंतर आमचे एस डी पी ओचे ड्रायव्हर आणि ऑपरेटर यांनी धाडसाने त्या आरोपीला जेरबंद केले आणि त्याच्यानंतर त्यांचे इतर पाच सहकाऱ्यांचे नावं उघडकीस आले आणि एकूण सहा जणांची टोळी या रॉबरीमध्ये सामील होती, ती आपण जेरबंद करण्यात यशस्वी झालो आहोत. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला निलजी गावात जी घटना घडली त्याच्यामध्येही पुरावे मिळालेले आहेत आणि त्याच्यात एकूण चार संशयित आरोपींचे नावपत्ते निष्पन्न झालेले आहेत. पहिल्या घटनेमध्ये जी आरेवाडी केरवाडी इथे घटना घडली त्याच्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत, एक अल्पवयीन त्याच्यामध्ये आरोपी आहे. त्याच्यात आपण त्यांना पाच जणांना अटक करून त्यांचा पोलीस कस्टडी घेतलेला आहे. सहावा आरोपी निष्पन्न झालेला आहे, त्याचा शोध घेण्यात येत आहे. त्यातील एक आरोपी मागच्या वर्षीच्या खुनामध्ये वॉन्टेड होता, तोही अटक झालेला आहे. अशा प्रकारे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी डायल वन वन टूच्या विशेषतः कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवली, फोन आल्याबरोबर स्पॉटवर पोहोचले, त्याच्यानंतर आमचे एस डी पी ओचे कर्मचारी गेले आणि सगळ्यांनी एकत्रित टीमवर्क करून आरोपीला पकडले. त्यांनी तिथे प्रतिकार केला, दगड मारले. या सगळ्या घटनामुळे पोलिसांना चांगलं प्रोत्साहन मिळावं, आमच्या इतर कर्मचाऱ्यांनी त्याच्यातून काही बोध घ्यावा यासाठी आम्ही त्यांना रोख बक्षीस आणि प्रशंसापत्र देऊन गौरव केलेला आहे.
ह्याचा नशेखोरीच्या बाबत खरंच जे आता सध्या नशेखोरीचं आहे त्याच्याबाबत आणि पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने काम?
नाही, आम्ही अंमली पदार्थ नार्कॉटिक्स या बाबतीत कठोर भूमिका आहे. जिल्हा पोलीस दल त्याच्यामध्ये सक्षम आहे. त्यांच्याकडे आपण अँटी नार्कॉटिक्स स्क्वॉड आहे, त्याच्यात अंमली पदार्थ हुंगणारा एक श्वान पथकसुद्धा आहे. त्यांचा चांगला वापर करता येईल, प्रभावीपणे करता येईल ही भूमिका सत्ता सातत्याने कायम आहे. यामध्ये आपण जे सांगताय नशेखोर लोकांचे पुनर्वसन आणि उपचार हा वेगळा मार्ग आहे आणि तो संबंधित विभागाच्या आणि आरोग्य विभागाच्या मदतीने वेगळ्या प्रकारे टॅकल करता येईल. परंतु जे नशेखोर जिथून त्या वस्तू आणतात, अंमली पदार्थ आणतात आणि इतर प्रकारे व्यापारात इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर मात्र कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना गोपनीय वार्ता काढून किंवा प्रत्यक्ष झडती आणि इतर मार्गाने गुन्हे दाखल करण्यात येतील.
मिरज पूर्व भागात गावोगावी गुन्हेगारी टोळ्यांच्या ह्या वस्त्या आहेत, त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे आणि ते यांच्यावर कायमस्वरूपी कारवाईसाठी काय मोहीम वगैरे राबवणार किंवा असं काही कंटिन्यू कारवाई करणार?
याच्यात आपण मोहीम राबवलेली आहे. जे काही रेकॉर्डवर गुन्हेगार आहेत त्यांचे डोझियर्स आणि रेकॉर्ड्स अपडेट केलेले आहेत आणि हे सगळ्या पोलीस स्टेशन्सला उपविभागामध्ये आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात रेकॉर्ड्स रजिस्टर उपलब्ध असतात. निवडणूक पूर्व काळामध्ये जी आता निवडणूक लोकसभेची झाली त्या काळात मोठ्या प्रमाणात मोहीम सांगली जिल्हा पोलीस दलाने हाती घेतली होती आणि त्या प्रतिबंधक कारवाईमुळे त्यांच्या इथे संपत्तीविषयक गुन्हे आणि बॉडीविषयक गुन्ह्यांमध्ये काही प्रमाणात घट त्यांना दिसून आलेली आहे. तर हीच प्रतिबंधक कारवाईचा जोर पुढे वाढविण्यात येईल आणि त्याच्यात जे कसुरी करतील किंवा निष्काळजीपणा दाखवतील अशा अंमलदारांवर कारवाईसुद्धा करण्यात येईल.